आजकाल बातम्यांमध्ये, टीव्हीवर, सोशल मीडियावर आपण हुकूमशाही म्हणजे ज्याला इंग्रजीत dictatorship असं म्हटलं जातं हा शब्द सतत आपण ऐकत आहोत. विरोधी पक्ष हे सत्तेत असणाऱ्या पक्षाला म्हणजे भारताच्या पंतप्रधानांना भारताला हुकूमशाहीकडे घेऊन चाललेत असे त्यांच्यावर आरोप करत आहेत. खरंच नरेंद्र मोदी हे भारताला हुकूमशाहीकडे घेऊन चाललेत का? जसं हिटलरने आर्यन सर्वश्रेष्ठ या विचारधारेचा वापर करून ज्यूज लोकांवर अत्याचार केला, तसंच नरेंद्र मोदी हिंदू विचारधारेचा वापर करून मुस्लिमांची भीती दाखवून सत्तेत येऊन भारताला लोकशाहीकडून हुकूमशाहीकडे घेऊन चाललेत का? जर भारतात हुकूमशाही आली तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात? भारतात हुकूमशाही येते हे विरोधी पक्षाचं म्हणणं कितपर्यंत खरं आहे, खोटं आहे की हा फक्त एक निवडणुकीपुरताचा प्रचार आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आपण लोकशाहीमध्ये राहतो, याचा अर्थ निवडणुकीच्या माध्यमातून आपण आपले लोकप्रतिनिधी निवडून देतो जे की लोकहितासाठी राज्यकारभार सांभाळतात. पण हुकूमशाहीमध्ये निवडणुका होत नाहीत. सत्तेवर आल्यावर हुकूमशाह म्हणेल तीच पूर्व दिशा, तो म्हणेल तेच नियम आणि हुकूमशाहीमध्ये जनतेला सत्तेच्या विरोधात बोलण्याचे स्वातंत्र्य नसते. त्यामुळे हुकूमशाह कधीही सत्ता सोडू इच्छित नाही आणि जनताही त्याच्या सत्तेला विरोध करू शकत नाही. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे चायना. जेव्हा शी जिनपिंग हे निवडून आले तेव्हा त्यांनी दोन हजार छत्तीस पर्यंत इलेक्शन होणारच नाही याची घोषणा केली. त्याचबरोबर हिटलर ही जेव्हा सत्तेत आला तेव्हा त्यांनीही निवडणुका होऊच दिल्या नाही. एखाद्या हुकूमशहाला सत्तेत येण्यासाठी लोकांना एकत्रित करून त्याच्या बाजूने करणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी तो वापर करतो आयडिओलॉजीचा. विचारधारेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या विचारांना विश्वासात घेऊन त्यांना भविष्याची सुवर्ण स्वप्ने दाखवून आपल्या बाजूने करून घेतो. जसं की हिटलरने जर्मनीमध्ये नाझिझम या विचारधारेचा वापर करून जनतेला आपल्या बाजूने करून घेतले आणि सत्तेत आला. असंच विरोधी पक्ष आरोप करतोय की बीजेपीच्या विचारधारेच्या मुख्यस्थानी आर एस एसची विचारधारा आहे,
आर एस एस bjp Manu की सोच की रक्षा करती है. ये सच्चाई है इस देश की.
ज्यात हिंदू सर्वश्रेष्ठ आणि अल्पसंख्याकांना दाबण्याचे विचार आहेत. एकदा का हुकूमशाह सत्तेत आला की तो देशातल्या प्रमुख संस्थांवर आपले नियंत्रण आणतो. आपल्या विश्वासातली माणसं तो त्या प्रमुख संस्थानांवर बसून त्याला वाटेल तसा तो त्याचा वापर करून घेतो. विरोधी पक्षाचे असेच आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदींवर आहेत की त्यांनी C B I, E D, election commission यांसारख्या प्रमुख संस्थांवर आपले निष्ठावंत बसवले, जेणेकरून नरेंद्र मोदींना आपल्या हिशोबाने त्या संस्थांचा वापर करता येईल. जे की आपल्याला दिसून येत आहे की विरोधी पक्षातल्या नेत्यांना सी बी I, E D यांच्याकडनं समन येत आहे, त्यांना अटक केली जाते.
Kejriwal has been arrested by the Enforcement Directorate.
त्याचबरोबर ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत ते जर बीजेपीत आले की त्यांना क्लीन चिट मिळत आहे आणि जो कोणीही त्यांच्या विरोधात बोलत आहे त्याला तुरुंगात डांबले जात आहे. हुकूमशाह नेहमी आपणच सर्वोत्तम विकल्प आहोत आणि दुसरा कोणताही विकल्प नाही असं बातम्यांच्या जाहिरातींच्या माध्यमातून जनतेच्या मनामध्ये भरत असतो. चुकीच्या बातम्या खऱ्या करून सांगितल्या जातात आणि जनतेला सत्य माहीत नसल्यामुळे ते त्याला सपोर्ट करू लागतात. असाच हिटलर सत्तेमध्ये आला तेव्हा त्याने एक वेगळंच प्रचार विभाग चालू केला ज्यातून तोच सर्वोत्तम असल्याचं जनतेला भासवलं. खोट्या बातम्या खऱ्या करून सांगितल्या गेल्या आणि जनतेचा त्याच्यावरचा विश्वास वाढत गेला. असेच आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदींवर विपक्ष लावत आहे की भारतीय बातम्यांमध्ये मोदींचंच गुणगान गायलं जातं. सरकारच्या विरोधात जाणारी गोष्ट जनतेसमोर आणली जात नाही. हिंदू मुस्लिम यांच्या डिबेट्स केल्या जातात. bjp I T सेलच्या माध्यमातून खोट्या बातम्या पसरवल्या जातात. मोदींशिवाय जनतेसमोर कोणताही पर्याय नाही असं चित्र उभं केलं जात आहे, जे की भारताला हुकूमशाहीच्या दिशेने घेऊन जाणार आहे. हुकूमशाह नेहमी त्याच्या सोयीस्कर, त्याला वाटेल तसे नियम तो बनवतो आणि यावेळेस बीजेपीने चारसो पारचा नारा दिलाय. त्यात त्यांचे काही नेते जर आपण चारसो पार गेलो तर संविधान बदलण्याच्या गोष्टी करत आहेत.
bjp सांसद अनंत हेगड़े के संविधान में संशोधन वाले बयान को लेकर सियासी संग्राम छिड़ चुका है।
याच गोष्टीला घेऊन विरोधी पक्षाने बीजेपीवर, पंतप्रधान नरेंद्र मोदींवर संविधान बदलण्याचे आरोप केले.
थर्ड मेजॉरिटी होना bjp के एमपी और वर्करों से, लोगों के मुंह से जब निकलता है, यही उद्देश्य होता है कि संविधान बदलने के लिए।
विचारधारेचा वापर करून लोकांचा विश्वास मिळवून त्यांना आपल्या बाजूला करणे, त्यानंतर देशातल्या महत्त्वाच्या संस्थांवर आपले निष्ठावंत बसवून त्यांचा हवा तसा वापर करणे, जनतेला खऱ्या गोष्टी कळू न देता आपणच त्यांच्यासमोर एकमात्र पर्याय आहोत असा दृष्टिकोन निर्माण करत ज्या पुस्तकाच्या बळावर देश चालवला जातो तेच बदलण्याच्या गोष्टी bjp करत आहे. या सर्व गोष्टींवरून आपल्याला दिसून येतं की भारत हा हुकूमशाहीकडे चाललाय. पण हे पहिल्यांदाच भारतात होतंय का? भारताचा इतिहास उचलून पाहिला तर याआधीही लोकप्रिय पंतप्रधानांनी अशी पावले उचलली आहेत. इंदिरा गांधींच्या काळात त्यांनाही हुकूमशाह म्हणण्यात आले. ज्या देशाला हुकूमशाहीकडे घेऊन जात होते तेव्हाही देश हुकूमशाहीकडे गेला नाही आणि आजही हुकूमशाहीच्या दिशेने जात असलेला आपला देश त्या मार्गाने जाणार नाही. ते कसं ते आता आपण समजून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे हुकूमशाही व्यवस्थेत सर्व शक्ती, सर्व अधिकार त्या हुकूमशाहच्या हातात असतात, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या हातात असतात. पण भारत देश हा लोकशाही व्यवस्थेमध्ये आहे आणि याची सर्व शक्ती ही संविधानामध्ये आहे, ना की एखाद्या व्यक्तीच्या हातात. जरी संविधान बदलण्याच्या गोष्टी होत असल्या तरी संविधानाचा जो मूळ ढाचा असतो त्याला कोणीही बदलू शकत नाही. जरी बदलण्याचा प्रयत्न केला तर त्याला असंवैधानिक किंवा गैरकानूनी ठरवून त्याने त्याला तुरुंगात डांबले जाऊ शकते. याचं उदाहरण म्हणजे मोदी सरकारने दोन हजार सतरामध्ये इलेक्टोरल बॉन्ड हे व्यवस्था आणली, परंतु सर्वोच्च न्यायालयाने या व्यवस्थेला असंवैधानिक असं म्हणून रद्द केलं, कारण ही व्यवस्था संविधानामधल्या माहितीचा अधिकार या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करत होती. दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या नेत्याला हुकूमशाह बनण्यासाठी संपूर्ण शक्ती आपल्या हातात लागते, जे की अजून तरी आपल्या भारतामध्ये दिसून येत नाही. ते कसं तर बघा, भारतात एकूण एकतीस राज्य आहेत, त्यातल्या सहा राज्यांवर बीजेपीची एक हाती सत्ता आहे आणि इतर पक्षांना एकत्र घेऊन युतीच्या माध्यमातून एकूण बारा राज्यांवर एनडीए सरकार आहे आणि इतर राज्यांमध्ये विरोधी पक्षाचं सरकार आहे. यावरून आपल्याला दिसून येतं की आजही भारतात लोकशाही आहे. परंतु या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही की बीजेपीने इतर पक्षातले आमदार आपल्या बाजूला करून कितीतरी राज्यांमध्ये आपलं सरकार बनवलं. तिसरी गोष्ट म्हणजे जोपर्यंत आपल्या देशात व्यवस्थित निवडणुका होत राहतील तोपर्यंत देशात हुकूमशाही येणार नाही. नरेंद्र मोदी हे निवडणुकीच्या माध्यमातूनच दोन वेळा निवडून आले, जनतेने त्यांना निवडून दिलं आणि अजून तरी त्यांनी चायनासारखं किंवा हिटलरसारखं निवडणुकाच होणार नाहीत अशा घोषणा केल्या नाहीत. त्यामुळे नरेंद्र मोदींना हुकूमशाह म्हणणं योग्य ठरणार नाही. परंतु या गोष्टींकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही. ते म्हणजे चंदीगडमध्ये महापौर निवडणुकीमध्ये आप उमेदवाराची मतं फोडून तिकडे बीजेपीच्या उमेदवाराला विजयी घोषित करण्यात आलं. ही गोष्ट जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली तेव्हा सिद्ध झालं की निवडणुकांमध्ये फसवणूक करण्यात आली आणि सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा आप उमेदवाराला महापौर म्हणून निवडले. त्याचबरोबर निवडणुकीच्या आधी विपक्ष नेत्यांना ईडी, सीबीआय यांच्याकडनं समन येणं, मोठमोठ्या विपक्षी नेत्यांना अटक केली जाते, निवडणुकीच्या समोर विरोधी पक्ष नेत्यांचे बँक अकाउंट गोठवले जातात. अशा या सर्व गोष्टींमुळे निवडणुकींचा खेळ हा समान खेळाच्या मैदानावर होणार नाही आणि विरोधी पक्ष हे कायम मागे राहतील, जे की लोकशाहीसाठी हानिकारक ठरेल. या सर्व गोष्टींवरून आपल्याला दिसून येतं की देशात अजून तरी हुकूमशाही नाही. जर हुकूमशाही असती तर आज मी जे बोलतोय ते तुमच्यापर्यंत पोहोचू दिलं गेलं नसतं. ज्या ज्या देशांमध्ये हुकूमशाही आहे तिथे विरोधकांची तोंड दाबली जातात, नाहीतर त्यांना गायब केलं जातं. परंतु यावरून असा अर्थ लावणं योग्य ठरणार नाही की देशात सगळं चांगलं चाललंय. देशात बेरोजगारी, महागाई वाढली आहे. शिक्षण, आरोग्य यांसारख्या मुद्द्यांना बाजूला ठेवून हिंदू मुसलमान या गोष्टींवर जास्त जोर दिला जातोय. जर आपल्याला आपला देश हुकूमशाहीच्या अंधारात न जाऊ देता लोकशाही जिवंत ठेवायचा असेल तर बाहेर पडा आणि मतदान करा. मी हे नाही म्हणणार की तुम्ही या पक्षाला मतदान करा किंवा त्या पक्षाला मतदान करा. तुम्ही स्वतः त्या पक्षाचा जाहीरनामा वाचा, ते तुम्हाला पुढच्या पाच वर्षात काय देणार आहे ते बघा. जाहीरनाम्यात शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी या मुद्द्यांवर तो पक्ष कसं काम करणार आहे ते बघा. त्या पक्षाची विचारधारा बघा. सर्व नागरिकांच्या हिताचं बोललं जातंय की फक्त एखाद्या वर्गाचं. देशात हुकूमशाही राहणार की लोकशाही हे पूर्णपणे त्या देशातल्या जनतेच्या हातात असतं. देशात चाललेल्या राजकारणावर लक्ष ठेवून कोणत्याही पक्षाचा अंधभक्त न होता मतदान केंद्रावर जाऊन आपल्याला योग्य वाटणाऱ्या उमेदवाराला निवडून आणून आपण देशाला हुकूमशाहीकडे जाण्यापासून वाचवू. या क्षणी तुम्ही ही व्हिडिओ बघत आहात म्हणजे याचा अर्थ तुम्हाला ही व्हिडिओ आवडलेली आहे, म्हणून या व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा आणि अशाच माहितीने भरलेल्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.